बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं मराठवाड्याचं प्रवेशद्वार ज्याला संबोधलं जातं ते शहर म्हणजेच आपलं वैजापूर. सर्वांचंच प्रिय असलेलं हे वैजापूर, या वैजापूरचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आता पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्यात आलेला आहे. या ठिकाणी कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे बंधू Sanjay Bornare हे या चुरशीच्या लढतीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ फिरत असलेल्या या संपूर्ण महिला माता भगिनी आहेत, ज्या शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी प्रत्येक गल्लीबोळामध्ये, घराघरामध्ये नवे नव्हे तर घरातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये शिवसेनेचेच नव्हे तर विकासाचं चित्र आणि विकास पर्व पोहोचवण्यासाठी सक्रिय झालेले आहेत. आपल्यासोबत अबोली दिदी आहेत. काय संकल्पना घेऊन तुम्ही प्रचारार्थ फिरतायत आणि एक महिलांची एक मोठी फौज तुमच्या सोबत आहेत, सर्व घरांपर्यंत तुम्ही पोहोचतायत, तर तुमच्या संकल्पना काय आहेत आणि तुम्ही मांडलेल्या संकल्पनांना लोकांचं काय प्रत्युत्तर येत आहे?
खरं तर सांगायला आनंद होतो की सरांनी जो विकास केलाय तो आम्हाला सांगायची गरजच पडत नाही. आम्ही ज्या ज्या घरामध्ये जातो तर तिथले लेडीज माणसं आम्हाला सांगतात, स्वतःहून सांगतात की हे रोड आम्हाला सरांनी दिलेले आहे. आणि आमचं एकच धोरण आहे की ही निवडणूक आम्ही विकासाच्या याच्यावर मुद्द्यावर लढत आहोत. आणि आम्ही आता जेव्हा नगराध्यक्ष नगरपालिका ही आमच्या ताब्यात येईल तेव्हा सगळ्यात पहिले तर आम्ही घराघरात फिल्टरचं पाणी हे पोहोचवणार आहोत, कारण की 10-11 वाजेपर्यंत प्रत्येकाच्या घरासमोर आजही जार उभा आहे. त्याच्यामुळं पहिले तर आम्हाला फिल्टरचं पाणी आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स्वच्छतेचा प्रश्न आहे. कचऱ्याची गाडी कित्येक दिवस बंद होती, पण आता बोरनारे सरांच्या माध्यमातून ती गाडी पण चालू झालेली आहे. तर आम्हाला व्हिजन आमचं एकच आहे की स्वच्छता, आनंदी आणि स्वच्छ वैजापूर आम्हाला करून दाखवायचं आहे.
शुद्ध पाणी, शुद्धतेचा जो विषय आहे की लोकांना पिण्यासाठी जे पाणी पाहिजे ते शुद्ध मिळालं पाहिजे, तर त्यांचं असं म्हणणं येतं की आता सुद्धा वॉटर फिल्टर जे आहेत ते जलशुद्धीकरण यंत्र जो आहे त्या ठिकाणी सुरू आहेत, तर त्याबद्दलचा काय अभ्यास केलाय तुम्ही?
माझी ही तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या माध्यमातून ही चौकशी करा की फिल्टर चालू आहे की बंद आहे. आज पण आम्ही आता सकाळपासून फिरतोय ना, प्रत्येकाच्या घरासमोर ही जारची गाडी उभी आहे. आणि जर आम्ही स्वतः पाणी पाहिलेलं आहे, पूर्ण गढूळ पाणी हे लोकांच्या घरामध्ये जात आहे, नळाचं पाणी. त्याच्यामुळं तुम्ही चौकशी करा, मी तुम्हाला विनंती करेल.
ग्रामीण भागामध्ये एक वेगळं वातावरण होतं, आता तेच वातावरण शहरात निर्माण होतंय. एवढ्या दिवसाची सत्ता मोडीत करणं इतकंही सोपं नसणार आहेत, परंतु काय अजेंडा असणार आहेत की येणाऱ्या काळामध्ये लोकांना तुम्ही कशा पद्धतीनं पटवून देताय की आम्हीच सक्षम आहोत, बोरनारे कुटुंब सक्षम आहेत वैजापूरच्या विकासासाठी?
सक्षम म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल का जो विकास झालेला आहे तो लोकांना दिसतोय आणि प्रत्येक जाती धर्माला सरांनी न्याय द्यायचं काम केलेलं आहे. सभागृह झाले, मंदिरं झाले आहे आणि शादीखाना झालाय, आपलं याचं कमान झालेली आहे. तर आम्ही सांगण्यापेक्षा हे लोकांना दिसतंय आणि लोकांची पण इच्छा आता बदल व्हायला पाहिजे, कारण की तेच तेच लोक नकोय आणि विकास होत नाहीये ना तेच तेच लोक असून पण, त्याच्यामुळे बदल हवाय आणि लोक विकासावर मतदान करणार आहे.
या निवडणुकीत जातीय समीकरण काम करेल असं वाटतं का?
मला तरी वाटतं लोक बोलून नाही दाखवणार, करून दाखवतील. ते वापरतील. शेवटी ते जातीवरच म्हणजे हे करतील की मुद्दा तो आणतील पुढे की जातीवाद करतील किंवा काही दहशत करतील, पण लोक करून दाखवतील.
ताई, काय सांगाल, काय भावना येत आहेत लोकांच्या? तुम्ही आता प्रचारार्थ फिरताय.
आज आम्ही प्रभाग क्रमांक 12 मध्ये फिरतोय. जवळपास तो आता संपूर्ण होत आलेला आहे. आमची शिवसेनेची शहरातली पूर्ण महिला आघाडी कार्यरत आहे. आणि सर, आम्ही जिथे पण जातो, ज्या रोडवर उभं राहतो, मतदारालाच माहिती आहे का हा रोड Bornare सरांच्या माध्यमातून झालेला आहे, त्यांच्या निधीतून झालेला आहे. आणि असं कुठलंही काम नाही, प्रत्येक याच्यात गेलं, कुठं मंदिराचं काम झालेलं आहे, कुठं रस्त्याचं काम झालेलं आहे, लाईटीचे काम झालेलं आहे. आणि प्रमुख मुद्दा म्हणजे आमचा पाण्याचा असणार आहे याच्या पुढचा मुद्दा, की प्रत्येकाला वॉटर फिल्टरचं पाणी पाहिजे. जर फिल्टरचं पाणी चालू आहे तर मग जार का घेतायत लोक? तो पण एक प्रश्न आहेच ना. जर चालू असेल तर मग जार घ्यायची आवश्यकता नाही आहे ना लोकांना पण. विकासाच्याच आधारावर सरांनी वैजापूर शहराचा विकास हा अतिशय जलद गतीने झालेला आहे. एक भव्य दिव्य अशी मारुतीची आपली मंदिराची सुरुवात पण झालेली आहे आणि त्यांनी शोभा पण वाढणार आहे वैजापूरची. आणि असे बरेच कामं आहेत गावामध्ये का ते विकास पथावर आहेत आणि झालेले पण आहेत.
काय सांगाल, काय वाटतंय वैजापूरच्या विकासाबद्दल, वैजापूरच्या समीकरणाबद्दल?
मी असं सांगेल की माझं लग्न झालं तसं मी पाहते की पाण्याचा प्रश्न इतका मोठा आहे की पावसाळ्यात तर पाणी अक्षरशः त्याच्यात माशाचे तुकडे ते येतात, त्या बायका दाखवायला येतात आमच्या प्रभागच्या तिथं 6 नंबरमध्ये. पण आता असं म्हणजे सरांनी इतकं म्हणजे स्वतःहून म्हटलं की आता सगळ्यांना फिल्टरचं पाणी मिळणार आहे आणि खरंच ते फिल्टरचं पाणी आणि ह्या जारच्या पाण्यामुळं काय होतंय की खूप असं सांधेदुखी हे पण होते, लोकांना हे पण समजू लागलंय की बाबा नाहीये. आणि आता त्यांना विकास दिसतोय, कारण सरांनी असं जातीवाद केलाच नाहीये. प्रत्येक जाती धर्माला सगळ्यांना, सगळ्या मंदिरं एवढे सगळ्या मंदिरांना 50 लाख 40 लाख असे दिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे स्मशानभूमी सुद्धा एवढी छान होणार आहे की आजपर्यंत महाराष्ट्रात कुठं अशी स्मशानभूमी झालेली नाहीये.
तुमचा विश्वास काय सांगतो? किती
विश्वास आमचा 100% सांगतो की संजू भाऊच निवडून येणार आहेत.
संजू भाऊ निवडून येणारच
ताई, काय सांगाल? तसे तर संजू भाऊ मैदानात आहेत, परंतु मुख्य आयकॉन जो आहे तो आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर आहेत. कारण की लोकांना आजही असं वाटतं की संजू भाऊ म्हणजेच बोरनारे सर आणि बोरनारे सर म्हणजेच संजू भाऊ.
आणि संजू भाऊ म्हणजेच आम्ही, हे पण आम्हाला वाटतं. संजू भाऊ म्हणजेच आम्ही.
संजू भाऊ म्हणजेच आम्ही.
लोकांचा पण म्हणजे म्हणण्याचा उद्देश तसाच सर, कारण की सर ज्या वेळेस बाहेर असतात त्यावेळेस संजू भाऊनी पूर्ण म्हणजे 12-13 तास जनतेला दिलेले आहेत ना. आणि संजू भाऊची इतकी जनसेवा म्हणजे कडक आहे, तिथं गरीब जाऊ श्रीमंत जाऊ तिथं न्याय मिळतो ना. सरांपर्यंत ज्या समस्या गरिबांच्या जातात त्या संजू भाऊ मार्फत जातात. एखाद्याची काही समस्या असली सर वेळेला नसतात तर संजू भाऊ म्हणजे खंबीरपणे आपल्या सोबत सर्वांसोबत राहून त्या समस्येवर तोडगा काढून ती समस्या सोडवतात. आणि तसं जर पाहायला गेलं सर तर सरांनी जसा विकास केलेला आहे तालुक्याचा, तसाच शहराचा सुद्धा आता जसं सर आमदार झाले तेव्हापासून 2.5 वर्षामध्ये सरांनी 180 कोटी वैजापूर शहराला दिलेले आहेत. मग मला असं वाटतं जर सरांनी 180 कोटी दिले, आमचे संजू भाऊ जर नगराध्यक्ष झाले तर त्या वैजापूरचं म्हणजे चित्र बदलणार आहे सर. आणि दुसरी गोष्ट, पाण्याच्या समस्या खूप आहेत या वैजापूर शहरामध्ये. नाल्याच्या समस्या आहेत, नाल्याच्या अशा समस्या आहेत सर, तर घंटागाडी येत नसल्यामुळे अक्षरशः त्या नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत. मग सरांनी विनंती करून त्या कचरा गाडीचं घंटागाडीचं नियोजन करून आता कुठं आम्हाला घंटागाडी यायला लागली. पाण्याचा प्रश्न इतका बिकट आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही सगळे वैजापूर शहरवासी एक संजू भाऊकडे एक म्हणजे अपेक्षाने बघतो ना, जर संजू भाऊ आमचे नगराध्यक्ष झाले तर डायरेक्ट म्हणजे आम्हाला स्वच्छ पाणी भेटणार आहे, फिल्टरचं पाणी भेटणार आहे. झाले तर नाही आहेच, हे सगळ्यांची 100% म्हणजे कसं आहे, संजू भाऊची इच्छा नाही ना हो, पण आमच्या सगळ्यांचा सपोर्ट, वैजापूर शहरवासियांचा सपोर्ट आहे. यांनी सगळ्यांनी सांगितलं का संजू भाऊ तुम्ही आम्हाला पाहिजे. जर आता आम जनता म्हणते संजू भाऊ तुम्ही आम्हाला नगराध्यक्ष पाहिजे, तर त्या माणसाचं तुम्ही मोलाचा वाटा किती असेल त्या जनतेसाठी, ते जनतेसाठी किती झटत असतील. दुसरी गोष्ट अशी आहे, सरांनी प्रत्येक कॉलनीमध्ये मंदिरं दिलेत, रस्ते दिलेत. आतापर्यंत आम्ही अक्षरशः फिरतोय सर, काही काही ठिकाणी रस्ते नव्हते. आज आम्ही काल परवापासून फिरतोय, अक्षरशः तिथं आम्ही जायच्या आत महिला म्हणतात सांगायची गरज नाही, आम्ही म्हणतो धनुष्यबाण, अहो समोरून आम्हाला प्रतिसाद भेटतो, ते म्हणतो सांगायची गरज नाहीये. मग आम्ही फक्त हात जोडून फिरतो, पण ते आम्हाला हात ते जोडतात, ते म्हणतात संजू भाऊ आणि आमदार साहेब आहेत, सांगू सुद्धा नका सर. मग बघा इतका मोठा प्रतिसाद आहे, आणखी काय पाहिजे आपल्याला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय. ताई आणखी आपल्यासोबत आहेत, काय सांगाल? गावागावामध्ये फिरत असताना, प्रभागामध्ये फिरत असताना प्रत्येक गल्लीबोळामध्ये वेगवेगळे समस्या असतात, तर तेथील लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत?
सगळे लोक हेच म्हणतात की आम्हाला सांगायचं काही काम नाही, आम्हाला विकास कामं दिसत आहे, कारण सगळीकडे सरांनी मंदिरं दिलेली आहे. आणि मेन म्हणजे मी ओम शांती सेंटरमध्ये जात असते, आम्हाला म्हणजे त्या दिदींना राहायला जागा सुद्धा नव्हती, तर आम्ही सरांकडे एकच वेळेस आम्ही सगळ्या माता भगिनी गेलो सेंटरच्या, तरी सरांनी आम्हाला 1 BHKचा गणपती मंदिराजवळ बांधून दिलेले आहे. तर आम्हाला आज मुरली क्लास तिथं चालवता येतात. रोजच्या 25-30 महिला तिथे एक तास मुरली क्लाससाठी आणि मेडिटेशनसाठी येऊ शकतात. त्याच्यामुळे सरांचे खूप खूप म्हणजे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या या महिला माता भगिनी या संपूर्ण रणरागिणी सक्रिय झालेल्या आहेत. वैजापूर शहरातील प्रत्येक गल्लीबोळामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये आणि घरातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये धनुष्यबाण हे चिन्ह पोहोचवण्यासाठी सक्रिय झालेली ही एक मोठी रणरागिणीची फौज आपल्याला पाहायला मिळते. काय सांगाल, शहरामधली काय स्थिती असणार आहे आणि कशा पद्धतीने वातावरण?
सरांची स्थिती चांगली आहे, म्हणजे संजू भाऊची, आणि आमच्या समाजासाठी पण मी पण संजू भाऊ हे सर नसले तर संजू भाऊ पूर्ण काम पाहतात.
असा पुतळा सरांनी दिलेला आहे, याच्यापेक्षा काय पाहिजे अजून?
तर मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण या शहरामध्ये झालेलं आहे. महिला माता भगिनींच्या प्रतिक्रिया आहेत की कधी नव्हे तो शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी योग्य उमेदवार म्हणून Bornare कुटुंबातील संजूभाऊ बोरनारे हेच योग्य असल्याचं या ठिकाणी त्यांची संपूर्ण रणरागिणीची टीम सांगते. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळणार आहे 3 डिसेंबर रोजी नेमकं पारडं आणि झुकतं माप कोणाचं असणार आहेत. आपल्याला या सगळ्या गोष्टींबद्दल, शहरातील समस्यांबद्दल आणि दोन प्रतिस्पर्धींबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच तुमच्या मनातील नगराध्यक्ष कोण हे सुद्धा लिहायला विसरू नका. धन्यवाद.